श्रोते हो, नमस्कार. संस्कृत साधना या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पार्थिव गणेश मूर्ती स्थापना विधी पाहणार आहोत. आपण जर आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. पूजेसाठी लागणारं साहित्य आपण स्क्रीनवरती पाहून घेऊ. श्रोते हो, सर्व साहित्य जमा केल्यानंतर आपण मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करणार आहोत. त्या ठिकाणी मूर्तीचं तोंड हे पूर्व दिशेला किंवा पश्चिम दिशेला असलं पाहिजे. मूर्तीच्या खाली स्वस्तिक काढायचं आहे तांदळाने. मूर्तीच्या डाव्या बाजूला तेलाची समई, उजव्या बाजूला कलश मांडायचा. मूर्तीसमोर दोन विड्याची पानं, त्यावरती विडा मांडायचा आहे, म्हणजे सुपारी, खारीक, वाटी, हळकुंड, बदाम मांडायचं. त्याचप्रमाणे दुसरा विडा कलशासमोर मांडायचा आहे. पेला, पळी, पंचामृत सगळं साहित्य घेऊन हळदी, कुंकू, बेल, हार, फूल, मोदक किंवा पेढे हे साहित्य घेऊन पूजेला बसायचं आहे. आता आपण पूजेला सुरुवात करणार आहोत. डोळ्याला पाणी लावून घ्यायचं आहे. नेत्रोदकस्पर्शः अपवित्र पवित्रो वा सर्वावस्थांगतोऽपि वा यस्मरेत् पुंडरीकाक्षं सबाह्याभ्यन्तरशुचिः सर्वं शुचिः. कपाळाला गंध लावून लावायचं आहे. स्वस्तिस्तुया विनाशाख्या पुण्यकल्याणवृद्धिदा विनायकप्रिया नित्यं तांच स्वस्तिं ब्रुवन्तु नः. उजव्या हातावर पळीनं पाणी घ्यायचं, तीन वेळा पाणी प्यावं. ओम केशवाय नमः स्वाहा. ओम नारायणाय नमः स्वाहा. ओम माधवाय नमः स्वाहा. त्यानंतर दोन वेळा उजव्या हातावर पाणी घेऊन पात्रात सोडायचं. ओम गोविंदाय नमः, विष्णवे नमः, मधुसूदनाय नमः, त्रिविक्रमाय नमः, वामनाय नमः, श्रीधराय नमः, ऋषिकेशाय नमः, पद्मनाभाय नमः, दामोदराय नमः, संकर्षणाय नमः, वासुदेवाय नमः, प्रद्युम्नाय नमः, अनिरुद्धाय नमः, पुरुषोत्तमाय नमः, अधोक्षजाय नमः, नारसिंहाय नमः, अच्युताय नमः, जनार्दनाय नमः, उपेंद्राय नमः, हरये नमः, श्रीकृष्ण परमात्मने नमः. उजव्या हातावर पाणी घ्यावं. प्रणवस्य परब्रह्म ऋषी परमात्मा देवता देवी गायत्री छंदः प्राणायामे विनियोगः. पाणी सोडून द्यावं, प्राणायाम करावा. ओम नमो भगवते वासुदेवाय.
हात जोडून गणपतीचं स्मरण करावं. सुमुखश्चैकदन्तश्च कपिलो गजकर्णकः लंबोदरश्च विकटो विघ्ननाशो गणाधिपः धूम्रकेतुर्गणाध्यक्षो भालचन्द्रो गजाननः. द्वादशेतानि नामानि यः पठे शृणुयादपि विद्यारम्भे विवाहे च प्रवेशे निर्गमेस्तथा संग्रामे संकटेश्चैव विघ्नस्तस्य न जायते. शुक्लांबरधरं देवं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तयेत्. अभीप्सितार्थसिद्ध्यर्थं पूजितो यः सुरासुरैः सर्वविघ्नहरस्तस्मै श्रीगणाधिपतये नमः. अकरा वेळा नमस्कार करावा. ओम लक्ष्मीनारायणाभ्य नमः. ओम उमामहेश्वराभ्य नमः. ओम वाणीहिरण्यगर्भाभ्य नमः. ओम शचीपुरंदराभ्य नमः. ओम इष्टदेवताभ्य नमः. ओम कुलदेवताभ्य नमः. ओम ग्रामदेवताभ्य नमः. ओम स्थानदेवताभ्य नमः. ओम वास्तुदेवताभ्य नमः. ओम एतत्कर्म प्रधान देवताभ्यो नमः. उजव्या हातावर पाणी घ्यायचं. संकल्पं कुर्यात्. विष्णुर तिथिर्विष्णुर्दावारो नक्षत्रं विष्णुरेव च योगश्च करणं चैव सर्वविष्णुमयं जगत्. अद्य पूर्वोच्चारित एवं गुणविशेषण विशिष्टायां शुभपुण्यतिथौ. गोत्र म्हणावं, स्वतःचं नाव म्हणावं, म्हणावं मम आत्मनः श्रुती स्मृती पुराणोक्त फल प्राप्त्यर्थं परमेश्वर प्रीत्यर्थं पार्थिव गणपती मूर्तेषु प्राणप्रतिष्ठा पूजनंच करिष्ये. गणपतीला नमस्कार करावा. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गणपतये नमः. नमस्कारान् करोमि. भूमीला एक गंध फूल वाहून भूमीला नमस्कार करायचा. समुद्रवसने देवी पर्वतस्तनमंडले विष्णुपत्नी नमस्तुभ्यं पादस्पर्शं क्षमस्व मे. कर्मभूम्यै नमः. नमस्कारान् करोमि. पूजेला घेतलेला तांब्या त्यावर उजवा झाकण ठेवायचा. गंगे च यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधु कावेरी जलेस्मिन् सन्निधिं कुरु.
त्या तांब्यातल्या पाण्यामध्ये गंधफूल वाहून पाण्याला नमस्कार करायचा. पुष्कराद्यानि तीर्थानि गंगाद्या सरितस्तथा आगच्छन्तु पवित्राणि पूजा काले सदा मम. तीर्थराय वरुणाय नमः. नमस्करोमी. ते पूजे केलेलं पाणी थोडंसं आपल्या अंगावर पूजा साहित्यावर शिंपडून घ्यावं. अपवित्र पवित्रो वा सर्वावस्थांगतोपि वा यस्मरेत् पुंडरीकाक्षं सबाह्याभ्यंतरशुचिः सर्वं शुचिः. त्यानंतर समईला एक गंधफूल व्हायचं आहे. गंधफूल वाहून नमस्कार करायचा. शुभं करोति कल्याणम आरोग्यं धनसंपदा शत्रुबुद्धिविनाशाय दीपज्योति नमोस्तुते. कर्मसाक्षी दीपनाथाय नमः. नमस्कारान् करोमि. पुन्हा एक गंधफूल सूर्यनारायणाला व्हायचं. आदित्यस्य नमस्कारान् ये कुर्वन्ति दिने दिने जन्मांतरसहस्रेषु दारिद्र्यन्नोपजायते. सविता सूर्यनारायण नमः. गंधाक्षपुष्पैः संपूज्य. पळीत पाणी घ्यायचं आहे. एवं गुणविशेषणविशिष्टायां शुभपुण्यदौ पार्थिव गणेशमूर्ती निर्माण समय अग्निप्रतपन ताडन अवघात टंकदोषपरिहारार्थम अग्न्युत्तर प्रतिष्ठापने विनियोगः. संध्यापात्रात पाणी सोडून द्यायचं. मूर्तीला थोडंसं तूप लावायचं. मूर्तीं घृतेन अभ्युज्य. त्यानंतर एका वाटीमध्ये किंवा पेल्यामध्ये दूध पाणी घ्यायचं आहे आणि ते गणपतीवर शिंपडत राहायचं आहे. त्याचा अभिषेक गणपतीवर चालू ठेवायचा, दूध आणि पाणी एकत्र करून. दुग्धमिश्रित जलधारां पातयेतो समुद्रस्य पावकयाग्ने परिव्ययामसि पावको अस्मभ्यग् शिवो भव. हिमसत्वाजरायुनाग्ने परिव्ययामसि पावको अस्मभ्यग् शिवो भव. उपजमन्नुपवेतसेवतरणदीक्वा अग्ने पित्तमपामसि मण्डुकिताभिरागहि. अग्ने पावकरोचिखा मन्द्रया देवजिह्वया आदेवान् वक्षि जक्षि च सनः पावकदीदिवोऽग्ने देवाम् इहावह. उपजज्ञगुंहविश्चनः पावकया जिश्चितयन्त्या कृपाक्षा मन्रुच उखसो न भानुना. तूर्वन्नया मन्ये तस्य चरुरण आयोघ्नेन तत्रिखाणो अजरः. प्राणदा अपानदा व्यानदा वर्चोदा वरिवोदाः. अन्यांस्ते असमतपन्तु हेतयः पावको अस्मभ्यग् शिवो भव. शिवोहं शिवोहं शिवोहं.
त्यानंतर पुन्हा हातात पाणी घ्यायचं. अस्य श्री प्राणप्रतिष्ठा मंत्रस्य ब्रह्मा विष्णू रुद्र ऋषयः आं बीजं ह्रीं शक्तिं क्रों कीलकम् आस्यां पार्थिवगणेशमूर्तीनां जलप्राणप्रतिष्ठापने विनियोगः. पाणी पात्र सोडावं. त्यानंतर मूर्तीच्या डाव डाव्या हृदयाला आपला उजवा हात लावायचा आहे आणि आपला डावा हात आपल्या डाव्या छातीला लावायचा आहे. म्हणजे आपल्या हृदयात जसा प्राण आहे तसे या मूर्तीमध्ये प्राण येत आहे अशी कल्पना करायची. डोळे बंद करायची. ओम आम ह्रीं क्रोम यम रम लं वं क्षं सं हं ळं क्षं सः ह्रीं ओम आं ह्रीं क्रोम आस्यां पार्थिव गणेशमूर्तीनां प्राणा इह प्राणाः जीव इह स्थिताः सर्वे इंद्रियाणि वाङ् मन त्वचक्षुः श्रोत्र जिह्वा घ्राण पाणि पाद पायुपस्थानि इहैवागत्य सुखं चरन् तिष्ठन्तु स्वाहा. हात काढून घ्यायचा. मूर्तीच्या डोळ्यांना दुर्वानी थोडंसं तूप लावायचं. नेत्रोन्मीलनं वृत्रस्यासिकनीनकचक्षुर्दा असि चक्षुर्मे देही. त्यानंतर थोडंसं मध पार्थिव गणेश मूर्तीच्या ओठाला म्हणजे सोंडेला समोरून लावायचं आहे. बालभोगार्थे मधुनैवेद्यम समर्पयामी. अक्षदा वाहून नमस्कार करायचा. नमस्कारान करोमी. पुन्हा मूर्तीच्या डाव्या हृदयाला स्पर्श करायचा आणि आपल्या पण डाव्या हृदयाला स्पर्श करायचा. डोळे बंद करायचे आणि पंधरा वेळेस ओम असा जप करायचा. ओम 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 ओम. हात काढून घ्यायचा आणि मूर्तीवर अक्षदा व्हायची. मानो ज्योतिर्जोखतामाजस्य बृहस्पतिर्जज्ञमिमन्तानो त्वरिष्टं जज्ञग् समिमं दधातु विश्वे देवास इह मादयन्तामों प्रतिष्ठ. प्रतिष्ठापनार्थे अक्षदां समर्पयामि. नमस्कार करायचा. नमस्कारान् करोमि.
हातामध्ये अक्षता घेऊन गणपतीचं स्मरण करावं. प्रारंभे विनंती करू गणपती विद्यादया सागरा, अज्ञानत्व हरोणी बुद्धिमती दे आराध्य मोरेश्वरा, चिंता क्लेश दारिद्र्य दुःख अवघे देशांतरा पाठवी, हे रंभा गणनायका गजमुखा भक्ता बहुतोषवी. गणपतीच्या पायाला अक्षदा व्हावी. ध्यायामी आवाहनार्थी अक्षदां समर्पयामी. फुलानं पाणी शिंपडावं गणपतीवर. पादयोः पाद्यं समर्पयामी. गं गणपतये नमः. हस्तयोः अर्घ्यं समर्पयामी. त्यानंतर पंचामृत शिंपडावं. गं गणपतये नमः. पयादि पंचामृतस्नानं समर्पयामी. गं गणपतये नमः. त्यानंतर पुन्हा चांगलं पाणी शिंपडावं. गं गणपतये नमः. शुद्धोदक स्नानं समर्पयामी. गणपतये नमो नमः. वस्त्रार्थे अलंकारार्थे अक्षदा व्हावी. अक्षदां समर्पयामी. गं गणपतये नमः. एक फूल गणपतीला वाहून नमस्कार करावा. गणेशाय नमः. पंचामृत पूजा परिपूर्णार्थे गंधाक्षतपुष्पै संपूज्य. थोडीशी साखर गणपतीसमोर ठेवून साखरेला पाणी फिरवायचं. ओम प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, पूर्ण ब्रह्मणे नमः. नैवेद्यं समर्पयामि. गणपतीला नमस्कार करावा. नमस्करोमी. ते वाहिलेलं फूल गणपतीला ते उचलून घ्यायचं, तिचा वास घ्यायचा आहे आणि ते फूल वास घेऊन कपाळ लावायचं. त्यानंतर डाव्या बाजूला ठेवून द्यायचं आहे फूल. त्यानंतर दुर्वानं किंवा फुलानं गणपतीवर अभिषेकाचं पाणी शिंपडत राहायचं आहे. ओम गं गणपतये नमः किंवा श्री गणेशाय नमः या दोघांपैकी कुठल्या तरी एका मंत्राचा जप चालू ठेवायचा आणि अभिषेकसुद्धा चालू ठेवायचा आहे. ओम नमस्ते गणपतये, त्वमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि, त्वमेव केवलं कर्तासि, त्वमेव केवलं धर्तासि, त्वमेव केवलं हर्तासि, त्वमेव सर्वं खल्विदं ब्रह्मासि, त्वं साक्षादात्मासि नित्यं. ऋतं वच्मि, सत्यं वच्मि, अवत्वं माम् अववक्तारम् अवश्रोतारम् अवदातारम् अवधातारम् अवानूचानमवशिष्यम् अवपश्चात्तात् अवपुरस्तात् अवोत्तरात्तात् अवदक्षिणात्तात् अवचोर्ध्वात्तात् अवाधरात्तात् सर्वतो मां पाहि पाहि समन्तात्. त्वं वाङ्मयस्त्वं चिन्मयः त्वमानन्दमयस्त्वं ब्रह्ममयः त्वं सच्चिदानन्दाद्वितीयोऽसि, त्वं प्रत्यक्षं ब्रह्मासि, त्वं ज्ञानमयो विज्ञानमयोऽसि. सर्वं जगदिदं त्वत्तो जायते, सर्वं जगदिदं त्वत्तस्तिष्ठति, सर्वं जगदिदं त्वयि लेम्यति, सर्वं जगदिदं त्वयि प्रत्येति.
त्वं भूमिरापो नलो निरो नभः, त्वं चत्वारि वाक्पदानि, त्वं गुणत्रयातीतः, त्वं देहत्रयातीतः, त्वं कालत्रयातीतः, त्वं मूलाधारस्थितोऽसि नित्यं, त्वं शक्तित्रयात्मकः, त्वां योगिनो ध्यायन्ति नित्यं। त्वं ब्रह्मास्त्वं विष्णुस्त्वं रुद्रस्त्वम् इन्द्रस्त्वम् अग्निस्त्वं वायुस्त्वं सूर्यस्त्वं चन्द्रमास्त्वं ब्रह्मभूर्भुवस्सुरों। गणादिं पुरमुच्चार्य वर्णादिं तदनन्तरम् अनुस्वारः परतरः अर्धेन्दुलसितं तारेणुरुद्धम् एतत्तव मनुस्वरूपं गकारपूर्वरूपम् अकारो मध्यमरूपम् अनुस्वारश्चान्तिरूपं बिन्दुरुत्तररूपं नादसन्धानं संहिता सन्धिः सैषा गणेशविद्या गणकर्षिः निचरुद्गायत्री छन्दः गणपतिर्देवता। ॐ गं गणपतये नमः. एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात्. एकदन्तं चतुर्हस्तं पाशमङ्कुशधारणं रदं च वरदं हस्ते बिभ्राणं मूषकध्वजं रक्तं लम्बोदरं शूर्पकर्णकं रक्तवासं रक्तगन्धानुलिप्ताङ्गं रक्तपुष्पैः सुपूजितं भक्तानुकम्पिनं देवं जगत्कारणमच्युतम् आविर्भूतं च सृष्ट्यादौ प्रकृते पुरुषात् परम् एवं ध्यायति यो नित्यं स योगी योगिनां वरः. नमो व्रातपतये नमो गणपतये नमः प्रमथपतये नमस्तेऽस्तु लंबोदराय एकदन्ताय विघ्नाशिने शिवसुताय श्री वरदमूर्तये नमो नमः. ॐ सहना भवतु सहनो भुनक्तु सह वीर्यं करवावहे तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहे. ॐ शांती शांती शांतिः. त्यानंतर गणपतीला कापसाची वस्त्रमाळ घालायची आहे. गंगणपतये नमः. वस्त्रार्थे करपरवस्त्रं समर्पयामि. गणपतीला जानवं घालायचं. यज्ञोपवीतं समर्पयामि गणपतये नमः. त्यानंतर गणपतीला गंध लावायचा. ओम गंगणपतये नमः. दिव्यचंदनं समर्पयामि. त्यानंतर अक्षदा व्हायची. अक्षदां समर्पयामि. हळदी कुंकू गुलाल व्हायचं. हरिद्रादी सौभाग्य नाना परिमळद्रव्यं समर्पयामि. अभिरगुलालं समर्पयामि. दुर्वा आणि फूल व्हायचं. ऋतुकालोद्भव पुष्पं समर्पयामि. गंगणपतये नमः. दुर्वांकुरपत्रं समर्पयामि. गणपतीला हार घालावा. जा अहरजमदग्नैः श्रद्धायै मेधायै कामायेन्द्रियाय ता अहं प्रतिगृह्णामि जशसा च भगेन च. पुष्पमालिकाम् अर्पयामि.
त्यानंतर गणपतीला उदबत्ती ओवाळून घ्यावी. वनस्पतिरसोद्भूतो गंधाढ्यो गंधोत्तमः आग्रेय सर्वदेवानां धूपोऽयं प्रतिगृह्यताम्. तुपाची निरांजन ओवाळून बाजूला ठेवावी. साज्यंच वर्तसंयुक्तं वह्निना योजितं मया दीपं गृहाण देवेश त्रैलोक्यतिमिरापह दीपं दर्शयामी. त्यानंतर गणपतीसमोर पाण्याने चौकोनी मंडळ करायचं छोटंसं आणि त्यावर पेढाचा किंवा खडी साखरेचा नैवेद्य ठेवायचा किंवा मोदकाचा नैवेद्य ठेवायचा आणि त्या नैवेद्याला पाणी फिरून नैवेद्य दाखवायचा. ओम प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, पूर्ण ब्रह्मणे नमः. नैवेद्यं समर्पयामी. संध्यापत्रात तीन पळ्या पाणी सोडावं. मध्ये पाणीं समर्पयामी. हस्तमुखप्रक्षाळं समर्पयामी. गणपतीला अक्षदा व्हायची. मंत्रपुष्पांजलिं समर्पयामी. नमस्कारान करोमी. हात जोडून गणपतीची प्रार्थना करायची. पिता माता बंधू तुझ विन असे कोण मजला, बहु मी अन्याही परी सकळही लाज तुझला. न जाणे मी काही जप तप पूजा साधन विधी, कृपादृष्टी पाही शरण तुझ आलो गणपती. मोरया मोरया मी बाळ तान्हे, तुझीच सेवा करू काय जाणे. अन्याय माझे कोट्यानुकोटी, मोरेश्वरा बा तू घाल पोटी. मंगलमूर्ती मोरया. गणपतीला नमस्कार करावा. त्यानंतर एक पळीभर पाणी संध्यापात्रात सोडायचा. अनेन कृतपूजनेन गणपती प्रियता नमः. गणपतीच्या बाजूला उजव्या हाताला एका बाजूला थोडेसे गहू टाकून त्यावर कलश मांडायचा आहे आणि त्या कलशाची पूजा करायची. त्या कलशाला गंधफूल हळदी कुंकू व्हायचं. कलशस्य मुखे विष्णू कंठे रुद्रसमाश्रितः, मूले तत्र स्थो ब्रह्मा मध्ये मातृगणा स्मृतः, कुक्षौ सागरा सर्वे सप्तदीपा वसुंधरा, ऋग्वेदोथ यजुर्वेद सामवेदो अथर्वणः, अंगै समिता सर्वे कलशान्तु समाश्रितः. अत्र गायत्री सावित्री शांतिपुष्टिकरे तथा आयान्तु देवपूजार्थं दुरितक्षयकारकः. गंगे च यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधु कावेरी जलेस्मिन् सन्निधिं कुरु. कलशाला चारी दिशांनी गंध लावायचा. गंध लावायचा क्रम पूर्व, दक्षिण, पश्चिम आणि उत्तर अशा प्रकारे गंध लावायचा. फूल, हार जे काही असेल ते कलशाला व्हायचं आहे. आणि कलशासमोर त्यानंतर कलशासमोरच्या विड्यावर थोडी खडी साखर ठेवून त्या विड्याला पाणी फिरवायचं आहे, त्याचा नैवेद्य दाखवायचा. ओम प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, पूर्ण ब्रह्मणे नमः, नैवेद्यम समर्पयामी. कलशावर पुन्हा अक्षदा वाहून नमस्कार करायचा. ओम वरुणाय नमः, मंत्रपुष्पांजलिं समर्पयामी, नमस्कारान करोमी. एक पळीभर पाणी संध्यापात्रात सोडायचं. अनेन पूजनेन वरुणप्रियतान्न मम. श्रोते हो, यानंतर आरती करून घ्यावी. आरतीनंतर कापूर आरती आणि मंत्रपुष्पांजलीसुद्धा करून घ्यायची आहे. आणि आपल्या ओळखीच्या गुरुजींना यथाशक्ती दक्षिणा द्यायची आहे, जेणेकरून आपल्याला पूजेचं फळ मिळेल. आपल्याला जर आम्हाला दक्षिणा पाठवायची इच्छा असेल तर स्क्रीनवरती आमचा गुगल पे आणि फोनपे नंबर आहे, त्यावर आपण आम्हाला दक्षिणा पाठवू शकता. धन्यवाद.